ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै।
Welcome back to our YouTube channel. तर मी आता चालली आहे ऑफिसला आणि आज आहे शेवटचा गुरुवार. आज उद्यापनाचा दिवस आहे, शेवटचा गुरुवार आहे. तर मी आधी ऑफिसला जाऊन येते, काम करून येते आणि मग दुपारी आपण भेटूया पुन्हा. मस्त आज डेकोरेशन करायचे, देवी सजवायचे, जेवण वगैरे सर्व कार्यक्रम होणार आहे. तर असाच हा ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू करा. तर गाईज, मी देवी स्थापना केलेली आहे, बघू शकता कसा वाटतोय बघा. साक्षीकडे रांगोळी काढते, तिला रांगोळीचा कॉन्ट्रॅक्ट दिलाय. आणि मस्त अशी समर्थांची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, आपला घट, पुस्तक, ओठी, फळं आणि इथे देवी तयार केली आहे, मस्त अशी सजवली आहे मी. देवीचा साऊथ इंडियन लुक केला आहे, म्हणजे फक्त साडी लुक केला आहे, बाकी महालक्ष्मीच आहे आपली. आणि इथं पाठीमागं अशी लाईटिंग लावली आहे.
इथून परत पण
कसं वाटतंय? ही जी दिसती मला ओरडते, कारण की मला आता पुस्तक वाचायचं, प्लस मला माझी पण तयारी करायची आहे. कसा वाटतंय बघा, नक्कीच सांगा मला कमेंट करून, छान वाटतोय का देवीचा लुक? तर चला, मी आधी पुस्तक वाचून घेते, कारण मी खूप दमली आहे. पुस्तक वाचते आणि मग मी पण भेटते तुम्हाला मस्त मेकअप करून. So hey guys, welcome back to our YouTube channel and Malayalam. तर फायनली मी रेडी आहे आणि मी साऊथ इंडियन लुक केलेला आहे, कारण की देवीने सुद्धा साऊथ इंडियन लुक केले. तर आपली थीम आज साऊथ इंडियनची आहे. म्हणजे मम्मीला इग्नोर करा, मम्मीने नाही साऊथ इंडियन लुक केला आहे. आणि मस्त तर देवीला मस्त साऊथ इंडियन लुक केलेला आहे मी आणि मी सुद्धा असं छान साऊथ इंडियन लुक केलेला आहे. इन्स्टा आयडिया तुम्हाला फोटो बघितलंच. पूजा चालू झाली. मम्मी दाखव आपण बायकांना काय आणलंय ते मस्त. हे बघा, मस्त अशा नीट दाखवतो. जोडव्या आणलेल्या आहेत पायात घालायला. जोडव्या म्हणजे त्या मासोल्या बोलतात ना, त्या आणल्यात. आणि मुलींना काय आणल्यात? हा बघा, मुलींना पण दाखवतो काय आणले ते. मुलींना आणलेल्या आहेत आमचे नेहमी फेवरेट आणि आम्हाला खूप युजफुल भेट पडतात अशा गोष्टी. आवडतील ना सगळ्यांना. आणि माझ्या मम्मीने गलीत चेन बिन घातली मस्त. <laughs> तर चला, आता मुली येतीलच, करू सुरुवात कार्यक्रमाची आपल्या. ठीक आहे, तोपर्यंत असाच कंटिन्यू बघत राहा. अरे बापरे, छोटी पोरगी आलेली आहे, पिऊ पण आलेली आहे. सो ठीक आहे, चल. तिला मी जेवायला पण वाढ एका साईडला.
हो.
तू बोलतेस ना आणि मम्मी रिप्लाय देते ना. आमची छोटीशी कुमारिका.
दिसतच नाही पहिली गोष्ट, तिच्यावर मारून आहे.
पाय धुतो वाटता सगुणे.
तिचे वायच खूप.
हाय पिऊ, पिऊ, फ्रूट आणते दोन. ओके, सो
फोटो
पिऊसाठी, पिऊ हे घे.
पिऊसाठी नाही, सगळ्यांसाठी.
लावलं रे. हात कर, हात कर, हात दे, हात दे, हात दे. असा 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 असा, हा असा.
कुठे कुठे गेली?
म्हणजे तिला बी नकोच.
हा. पण लांबशी पडायचं. देवी सगळा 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 सांगतो. जेवायला यावं पाया पडून नंतर. जेवायला पोरांबरोबर पोरींबरोबर बसत होतं संत्री का.
24.
ती पण सांगते बा.
हा, चालेल.
तर गाईज, आता आलोय मोनीच्या इथं. आधी मोनीच्या इथं पाय पडून घेऊया आणि मग पुढे जाऊया, कारण की यांची तयारी अजून होतीये. मोनी अजून रेडी झालेली नाहीये. होते आणि तुमची तयारी झाली ना?
माझी तयारी झाली.
तर चला.
माझी तयारी झाली पण सगळं ओके झाला.
मस्तपैकी सजवलेली आहे देवी. तर चला, आपण पाय पडून घेऊया आधी. नानी मस्त आता आमचे पाय बी धुते, एकदम भारी भारी वाटते.
देवाचा लय मला शौक आहे पहिल्यापासून, माहेरपासून तर सासरपर्यंत पहिल्यापासून मला शौक आहे देवाचा. बस आहे तशी पुरी ना तुमची मोठी होता तुम्ही. त्यांच्या तयारी चालू आहे.
माझा रुमाल घेऊन जा. या पाणी. पुढे घे.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः.
बस तू.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः.
तुला कसा वाटला? पाय दे.
ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
हे घे. पाय दे. कापून घेऊ का डोक्याला लावते? कसा वाटला?
परी कसा वाटला? हा.
गिफ्ट आवडला का? अरे बघते बघते, थांब बघू दे.
ए पुष्पा, मैं झुकेगा नहीं साला.
पिल्लू आहे घे. तुला ट्रे देते हा, तुला
दोघींमध्ये वापरून घ्या. आणि परी तुम्ही पण.
बापूचा म्हणा पहिले पाया पड, बरोबर ना? जेवायला बसले आणि परीचा डोका बघा, ताटात तिने ठेवल्यात वस्तू. परी भिजल ते, भिजल.
ती म्हणते नाही भिजणार.
हे बघा, तुम्हाला दाखवते ताटात जेवायला काय ठेवलंय बघा तिने. आणि सगळ्यांची फुलं दाखवा रे. हा मस्त, एक नंबर. तर आज यांना जरा भाव चढलाय कारण की यांचा मान आहे. ठीक आहे, आजचा दिवस काय रे, बरोबर ना? आजचा दिवस
मग उद्या जरा मार त्यांना.
नंतर बोलतो मारीन. माऊ यो बघ काय बोलतो, नंतर तू तुम्हाला मारीन. चिंकू तुला जोरी. आता इथं बसले बॉईज गँग आणि इथं बसले गर्ल्स गँग.
छकुली वरण देऊ का अजून? डाळ देऊ?
मग आता हे झाल्याच्या नंतर या मुलाचा बड्डे आहे गाईज, या मुलाचा बड्डे आहे. तर आता ह्याच्याकडे जायचं आपल्याला केक कट करायला. ह्याचा बड्डे पण आहे आजचा दिवस. हा आता आपली देवी पण इथे आहे आणि सगळी जेवायला बसलेली आहेत. त्याचा पाहुणे आले आहेत, चला.
तिला टाकायला असेल बसायला.
काय सांगू?
नसेल हिची पहिली इथं.
सॉरी.
हिची पहिली.
पिल्लू साईड, पिल्लू.
परीला काय पाहिजे?
हे घे, फुल लावा डोक्याला.
पुरणपोळी खाते? पुरणपोळी खाते? हा, मग खा तेवढं.
का का का
ते बघ, मम्मी काय करते बघ. तुम्हाला काय देऊ? माऊ भात देऊ तुला?
माझी ते बाबू, अरे तुझं लक्ष मागून घ्या.
या घरी या पाया पडायला.
येतील नंतर.
या बरं. ठीक आहे.
तुम्ही पण या हो जेवायला आता नंतर सगळी
हो बाबा, आले आले आले.
जेवली असते ना इथं.
मम्मी, तुला ते मी बोललो, ये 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 ये.
आणि रोज पाय पडत जा.
शेताने कशाने काय?
काय
पोरी आहेत उभं वाऱ्याला जरा शोभा आहे, सगळं व्यवस्थित आहे.
सगळे सगळे तेच बोलतात.
समजला का तुम्हाला पण?
लय भारी गं बाई. सगळी वाऱ्या सिरियसली बोलतात. सिरियसली बोलतात काय फोटो वाटला का?
मग आता टीव्हीला याल ना तुम्ही?
कशा फोटो
हा.
साडी नाही भेटली पाहिजे.
गाईज, आता चिनूचा बर्थडेचा कार्यक्रम चालू आहे.
इथे तू.
अरे नक्की नक्की कोणत्या चिनूचा बर्थडे आहे?
दोन्ही पण, दोन्ही पण.
तर या चिनूच्या बर्थडेचा कार्यक्रम चालू आहे. तर आता बर्थडे करूया, मग पुढचा कार्यक्रम कंटिन्यू करू, बरोबर? नाही, कशी वाटते देवी? भारी वाटते ना? तर आता आलोय आम्ही अर्चनांच्या इथं. बसले सगळेजण. वहिनी कुठे आहे? वहिनी सध्या बिझी आहे जेवण वाढण्यात. अरे बर्थडे बॉय इथं आला.
हा.
अगं मोठी पोर बसले जेवायला.
मोठी नाही, जोगिंदर आहे ती.
माऊ जाऊ.
ए बस जोगिंदर.
हे घे मग व्हिडिओ काढ आमची.
अहो तुम्ही फेमस झालात.
व्हायरल करतो तुम्हाला.
आईने प्रसादी देत लावले.
आमच्या पोरी बोलतात.
हा.
ती साक्षी सारखी आहे.
आत्या आमची जेवण. आत्या तू आली नाही घरी?
ए काय जेवा ना ग.
लवकर दोघींनी या पटकन.
ए जेवा ना.
आता इकडे बघ, लय भारी दिसतंय.
गुलाबाची फुलं बघ ना.
फुलं दाखव बघा.
ए आंबूबाई, आंबूबाई.
सगळ्यांचं मान ठेवलंय तिने बघा. एक नंबर, एक नंबर. वहिनीने मस्त खीर आणलेली आहे बनून गाईज.
वहिनी पसंत आहे आम्हाला. वहिनी पसंत.
आयला.
नाही, अंग टाकलं तिकडे नाही येणार.
कशी झाली?
थांब, गरम आहे.
इकडे आमची फुल मजा चालली आजच्या दिवशी. आलोय आम्ही काकूकडे. काकू बोले बघा कशी दिसते, छान दिसत. आणि देवी हो मस्त अशी सजवलेली आहे. तर चला आता काकूकडे आपल्याला पाया पडून घेऊया.
सगळ्यांचं घेतलंय.
कप आणलेले आहेत, आमची सोय केली चहा प्यायची.
नाही, दररोज सात
आणि चटणीचा पोहोचतो तुम्हाला कप.
बोलते पाय अगं पाणी नको, हात धुवायला पाणी नाही राहायचं.
ये तुझीच कमी होती.
तर
एवढा बोराले भारी फ्रुट्स पण आहेत इथं, चार संत्रे आहेत. एवढा सगळा गोळा केलाय बघा. हे पुस्तक, हे बघा, हे काय आहे, हे बाऊल आहेत. हा अजून पण आहेत, थांबा दाखवते. कप आहेत, कप आहेत. हा अजून काय आहे, अजून रब्बर आहेत. हा टिकल्या आहेत, सॉरी क्लिपा आहेत. हे क्लिप्स आहेत मस्त असे रब्बरचे डोक्याला लावायचे. हा इथे खाली सगळे फ्रुट्स आहेत. हा बघा, हा रुमाल पण आहे, मस्त रुमाल भेटलाय. अजून काहीतरी आहे, थांबा दाखवते तुम्हाला मी. बरंच म्हणजे भरपूर काय काय भेटलंय आणि फुलं पण भरपूर भेटलेत. आतमध्ये गेल्यात का जाम वस्तू भेटलेत. तर ते सगळं मी पहिले आवरून घेते, हे सगळं आवरून घेते आणि झोपतोय. तर गाईज मी हा ब्लॉग इथंच एंड करते. खूप एन्जॉय केला आम्ही आजचा ब्लॉग, भारी होत आला. आणि प्लस उपवास होता तर उपवास पण सुटला, जाम जेवलो, मस्त जेवण पण छान झालं होतं. आणि आपला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार पण मस्त झाला. आता हे मी असंच ठेवणार आहे, उद्या सकाळी पूजा वगैरे करून सर्व आटपणार. पण छान वाटतं, असं वाटतं देवीला हातच लावू नये, मस्त वाटत होता. 12 वाजलेत रात्रीचे आणि मम्मी आता ही सगळी भांडी धुवायला घेतली जेवणाची. तेवढी आता भांडी धुतोय, धुतल्याच्या नंतर सगळी ठेवून म्हणजे आम्हाला झोपताना 1 वाजेल ना अक्षी. आणि मम्मीला हेल्प करणारे पण आले. तर चला असंच हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, नाही संपलेला आहे. लाईक करा, शेअर करा आणि
गुड नाईट.